शब्द मन आणि प्रेम. ओके, ShubhKriya खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे बाय the way. <laughs> Part आहे 265. ओहो, पार्ट 264 मध्ये बघितलं होतं आपण, शुभच्या घरी दोन क्युटीज येतात ज्यांचं नाव असतं रुत्वी आणि द्रितिका. द्रितिका ही मोठी असते, सो मग शुभ आपल्याच घरी असतो या दोघींसोबत. आणि मग क्रिया कॉल करते तर रिसीव्ह नाही करत. आणि मग क्रिया घरच्या नंबरवर कॉल करते आणि शुभला द्यायला सांगते आणि चांगलंच ऐकवते. सो मग तसंच काही वेळाने शुभ झोपी जातो. आणि मग इव्हनिंगला उठतो तर दोन्ही क्युटीज बोलत असतात की गार्डनमध्ये फिरायला जाऊ चला. सो आता पुढे बघू. शुभ बोलतो की मला हेअरकटला जायचं आहे, सो तुम्ही आत्यासोबत जाऊन या. Then हो बोलून रेडी होऊन त्या चालल्या जातात. आणि मग क्रिया निघणार असते फ्रॉम ऑफिस, तर शुभला कॉल करते. तर शुभ बोलतो की हेअरकटला जात आहे मी, सो तिकडून परत इकडे घरी येणार आहे, सो तू पण फ्लॅटवर जाऊन फ्रेश होऊन घरी येऊन जा इकडेच. तर क्रिया ठीक आहे बोलते आणि मग तसंच फ्लॅटवर जाते आणि शुभ पण हेअरकटला जातो. सो ठरल्याप्रमाणे दोघेही येतात शुभच्या घरी एक्झॅक्ट 7:30 PM, म्हणजे सारखे चालले. तर तसंच आत येऊन बसतात हॉलमध्ये आणि क्रिया विचारायला लागते शुभला की तू काय माझा पाठलाग करत होता का, जे बरोबर माझ्यासोबत येऊन पोचला? तर शुभ बोलतो की हो मग होणारी बायको आहे म्हटल्यावर लक्ष ठेवायलाच पाहिजे. तर हॉलमध्ये सगळे असतात, तर शुभचं हे बोलणं ऐकताच क्रिया मस्त ब्लशिंग स्माईल करत डोक्यावर हात मारून घेते आणि मग टॉपिक चेंज करत बोलायला लागते की ऋत्वी आणि द्रितिका कुठे आहेत, मला त्यांना भेटायचं आहे ना प्लीज. तर शुभची मम्मा सांगतात की अगं ते गार्डनमध्ये गेले आहेत, सो येतीलच आता थोड्या वेळात. तर तसंच शुभ विचारत असतो क्रियाला कसा गेला दिवस वगैरे. तर क्रिया सांगते की सर्वात छान झालं, पण शुभ नावाच्या मुलाने कॉल रिसीव्ह न करून मूड ऑफ केला आणि विनाकारण राग आणून दिला. पण नंतर आईकडे कॉल केला तर बोलणं झालं, मग मूड पण छान झाला. अच्छा. <laughs> सो मग इतक्यात येतात ऋत्वी द्रितिका आणि येऊन लगेच शुभजवळ येतात, आम्ही आलो बोलत. तर ऋत्वी मस्त हेअर्समध्ये हात फिरवत बोलते की वाव तुम्ही हेअर कट केले, मस्त दिसत आहे आता. आणि हे काय बियर्ड पण कट केले, आता मी बियर्ड सोबत कसं खेळू? शुभ बोलतो की थोडं थोडं ठेवलं आहे ना मग खेळ असं. तर सगळे हसतात मस्त आणि मग क्रियाला बघतात आणि शुभला विचारतात हळूच कानात की या कोण आहेत. तर शुभ सांगतो की ती क्रिया दिदी आहे, तुम्हाला भेटायला आली आहे, जा ना बोल ना तिच्याशी. तर द्रितिका बोलते की हाय दी, मी द्रितिका. तर क्रिया पण सांगते की हाय मी क्रिया, कोणत्या क्लासमध्ये आहे तू? तर द्रितिका सांगते तसं, तर ऋत्वी जातच नसते आणि शुभला बोलते कानात की तुम्हीच बोला, मी नाही बोलत.
तर क्रिया बोलते की अगं ऋत्वी ये ना माझ्याकडे, खास मी तुला आणि धृतिकाला भेटायला आली ग. मग आता धृतिका तर बोलली, मग तू नाही बोलणार का? तर ऋत्वी स्माईल करत शुभलाच बघत असते. तर शुभ बोलतो ऋत्वीच्या कानात की अगं तिला बोल हाय मी ऋत्वी आणि तुम्ही कोणाचे कोण आहे असं विचार, मग ती छान सांगते बघ. तर ऋत्वी जाते क्रियाजवळ. तर जवळ जाताच क्रिया मस्त मांडीवर घेऊन बसवते आणि बोलते की काय ग तू येत का नव्हती? तर ऋत्वी बोलते की मी तुम्हाला ओळखत नाही ना म्हणून. तर क्रिया सांगते की सर्वात आधी तू मला तू म्हणून बोलायचं, तुम्ही वगैरे ते आता नाही, आपण फ्रेंड्स आहे आता, ओके, तसंच बोलायचं. आणि ओळख तर तेव्हा होणार ना जेव्हा तू माझ्याशी बोलणार. सो आता झाली बघ आपली ओळख. <laughs> तर ऋत्वी हो बोलते. Then क्रिया विचारते की बाय the way तुला चॉकलेट आवडतात का रितिका, तुला आवडतात का? तर दोघीही हो बोलतात. तर क्रिया लगेच दोघींना चॉकलेट देते. तर दोघी पण शुभकडे बघून विचारतात की घेऊ चॉकलेट? Then शुभ हो बोलतो. तर तसंच दोघी चॉकलेट घेतात आणि thank you बोलतात. आणि मग क्रिया त्यांच्याशी असंच गप्पा मारत असते, बोलत बसते. आणि मग शुभ ऑर्डर करतो पिझ्झा सर्वांसाठी. Then Ritvi phone घेऊन बसते शुभचा की कुठपर्यंत आला पिझ्झा ते बघायला, आणि ते काही मुवमेंट होत नसते. तर ऋत्वी विचारते शुभला की काका बघा ना, हा निघाला नाही अजून. तर शुभ सांगतो की अगं आपण जस्ट आताच ऑर्डर केला ना प्लेस, मग थोडा वेळ लागतो. तर ऋत्वी बोलतो की घरी पप्पा करतात ऑर्डर तर लगेच कसा निघतो मग तो? तर शुभ सांगतो की अगं आता त्याची बाईक वगैरे मध्येच खराब झाली असेल ना, म्हणून उशीर होत आहे त्याला. अच्छा हा असं पण असतं का? <laughs> So cute. लहान मुलांना छोटे मोठे काही पण करणं दिलं तरी चालतं, है ना? आता बघू काय होते. तर हे ऐकून सगळे हसतात. तर ऋत्वी रागात बघते शुभला की खोटं बोलला असेल म्हणून. तर शुभ लगेच ऋत्वीला जवळ घेत बोलतो की सॉरी ऋत्वी, जस्ट जोकिंग, येईलच तो. आणि हे बघ नंबर पण दिला आहे, सो त्याचा कॉल कर आणि विचार कुठपर्यंत पोहोचला म्हणून. तर ऋत्वी बोलते की मी नाही बोलणार आहे, तुम्ही बोला, हवं तर मी कॉल करून देते. Then शुभ कर बोलतो. तर ऋत्वी कॉल करते, मग तो रिसीव्ह करताच ऋत्वी फोन स्पीकरवर टाकते. Then शुभ विचारतो की कुठपर्यंत आला? तर तो बोलतो की 3-4 मिनिट में पोहोच रहा हूँ सर. Then call cut करून ऋत्वी बोलते चला बाहेर वेट करू आपण. तर धृतिका बोलते की काकाजी ही इतकी घाई करत आहे ना, पण त्यातलं एक बाईट पण नीट खाणार नाही, बघत राहा तुम्ही. हो का? <laughs> शुभ बोलतो की हो ग माहिती आहे मला, पण ही सगळी प्रोसेस आहे ना तिला खूप आवडते म्हणून ती इतकी एक्सायटेड आहे. Then शुभ ऋत्वी बाहेर जातात. तर डिलिव्हरी बॉय येतो आणि ऋत्वी फोन देऊन देते शुभला आणि स्वतः जाऊन पार्सल घेते आणि thank you बोलते. आणि मग आत घेऊन येताच शुभच्या मम्माला देते, घे गाई बोलत. Then सर्वांना पिझ्झा देण्यात येतो आणि अशा प्रकारे पिझ्झा पार्टी होते. आहा. <laughs> आणि धृतिका सांगितल्याप्रमाणे ऋत्वी हा खाऊन ठेवून देते, झालं म्हणून. आणि मग बाकी सगळे मस्त फिनिश करतात. आणि मग क्रियाला विचारते धृतिका की दी, तू नक्की कोणाची फ्रेंड आहे, आत्याची की काकाजीची? तर क्रिया बोलते की दोघांची पण. Then Dhritika बोलते की आता दोघांची आपण सर्वात आधी कोणाची फ्रेंडशिप झाली? तर क्रिया सांगते की शुभसोबत. Then त्या दोघी शुभला बघत ओ असं रिॲक्ट करत असतात. <laughs> पृथ्वी येते शुभ जवळ आणि बोलते की दी तुमच्या ऑफिसमध्ये आहे का? तर शुभ सांगतो की नाही ग, 12th पासून ओळखते ती मला, सो म्हणून इतकं घरी वगैरे येणं असतं. आणि मग क्रिया बोलते की ऋत्वी धृतिका चला ना आमच्या घरी, मस्त एन्जॉय करू आपण, लाईक गेम्स खेळू, फिरायला जाऊ, खूप एन्जॉय करू. तर दोघीही शांतच असतात. तर क्रिया विचारते शुभच्या मम्माला की आई घेऊन जाऊ का दोघींना, नंतर आणून सोडते, पण जर झोपते बोलले तर तिकडे झोपवते. तर शुभचे मम्मा विचारतात दोघींना पण की जाता का ग, काकाजी पण येईल सोबत, जर जात असेल तुम्ही तर. तर ऋत्वी बोलते शुभला की तुम्ही येत असेल तर जाऊ आपण. Then जायचं नक्की होतं. आहा, व्हेरी गुड. <laughs> आणि मग तसं शुभच्या बाईकवर ऋत्वी असते आणि क्रियाच्या स्कूटीवर धृतिका असते. सो मग जातात फ्लॅटवर. तर आत जाताच टीव्ही ऑन करून क्रिया मस्त दोघींसोबत बसते कार्टून प्ले करून बघत. अरे बापरे, व्हेरी गुड. तर शुभ बोलतो की तू पण कार्टून लवर आहे का? तर क्रिया सांगते की हो मग, पंखो आणि माझी नेहमी भांडण व्हायची कारण आमची चॉईस सेम नव्हती ना. मग क्रिया लगेच दोघींना पण विचारते की सांगा ग काय प्ले करू तुमच्यासाठी? तर ऋत्वी एक सांगते आणि धृतिका एक सांगते. तर क्रिया बोलते की ओ नो, आता आपल्याला एकच काही बघावं लागेल. सो लहान आहे ऋत्वी, तर आधी आपण ऋत्वी जे बोलली ते प्ले करूया. Then तसंच प्ले करून बघत असतात आणि शुभ आपल्या फोनमध्ये बिझी असतो. आणि कार्टून बघून तिघी पण खूप हसत असतात, मस्ती करतात. तर शुभ बोलतो की आवाज कमी ठेवा ग. तर ऋत्वी पटकन आवाज कमी करते आणि सांगते दोघींना की काकाजी काम करत आहे, सो आपण जास्त जोरात नाही हसायचं आता. Then क्रिया मस्त हसत हो बोलते आणि धृतिका पण हळूहळू हसत असते. I so cute. <laughs> मस्त. सो मग क्रिया जाते किचनमध्ये आणि ऋत्वी धृतिका पण पूर्ण रूम्स वगैरे बघत असतात आणि किचनमध्ये जातात आणि विचारतात की तू एकटी राहते कधी इथे? तर क्रिया बोलते की हो ग, मी एकटीच राहते, माझं ऑफिस आहे इथे जवळच, सो म्हणून मला इथे राहावं लागतं. आणि माझे मम्मा पप्पा नागपूरला राहतात आणि मला छोटी सिस्टर पण आहे. जसं तुम्ही दोघी आहे ना तसंच आम्ही दोघी आहे. धृतिकासारखी मी मोठी आहे. मग दोघी पण जातात बाल्कनीमध्ये आणि खाली बघत असतात. तर खाली सगळे लहान मुलं मुली खेळत असतात. तर दोघी पण येऊन क्रियाला बोलतात की दी आपण पण खाली जाऊन खेळायचं का त्यांच्यासोबत? तर क्रिया बोलते की हो जाऊ, पण आता नाही, आता आपण टेरेसवर जाऊ, मस्त फिरू छान आणि मग खाली जाऊ. ते खाली खेळतच असतात का कंटिन्यू 9 वाजेपर्यंत? अच्छा हो का.
तर ठरल्याप्रमाणे क्रिया घेऊन जाते दोघींना पण टेरेसवर आणि शुभ पण असतो. तर तसंच हाफ आवर वरच राहतात. मस्त मस्त व्ह्यू असतो, तर क्रिया तसं दाखवते आणि मग सेल्फी सेशन चालू होतो. Then तसंच सेल्फी क्लिक करून खाली जायचं ठरवतात आणि मग खाली येतात. तर क्रियाला ऑलरेडी सगळे छोटे मुलं मुली ओळखत असतात, तर लगेच विचारायला लागतात की दीदी ये दोनों कौन है, गेस्ट है क्या आपके यहाँ आए हैं क्या? तर क्रिया सांगते की यस, मेरी क्यूट बेस्टीज है दोनों, चलो सब साथ में खेलते हैं. Then मस्त क्रिया दोघींची त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करून देते आणि मग तसंच त्या खेळायला लागतात. तर शुभ क्रिया बाजूला होऊन बघत असतात आणि मग शुभ बोलतो क्रियाला की ऋत्वीकडे जास्त लक्ष ठेव, तिचा राग नाकावर आहे आणि तिला लहान मधली पण लहान गोष्ट असेल तरी तिला लवकर राग येतो, like short tempered, just like a Shubh I think. <laughs> Kriya बोलते की डोंट वरी, असं कोणी काही नाही करणार इथे, कारण मी बघून या सर्वांना इथे, सो असं वाईट कोणीच ट्रीट करत नाही कोणालाही. Then शुभ बोलतो की बरं ऐक, मला थोडं काम आहे, सो मी जाऊन येतो सिटीमधून आणि तू यांचं खेळून झाल्यानंतर वर घेऊन चालली जा. तर क्रिया हो बोलते आणि मग ऋत्वीचं लक्ष जाताच विचारते की काकाजी तुम्ही कुठे चालले? तर शुभ सांगतो की येतो मी थोड्या वेळात, थांबा तुम्ही इथेच. तर ऋत्वी ठीक आहे बोलून खेळत असते परत आणि मग क्रिया पण जॉईन करते त्यांना. सो मग शुभ बाहेर जातो आपल्या ऑफिस कलिगला भेटायला. तर तसंच बसलेला असतो एका ठिकाणी त्यांच्यासोबत. तर मागून दोन मुलं येतात आणि कंटिन्यू शुभला मारायला लागतात. हां, ओ my God, शुभला मारताना बघून लगेच शुभसोबत असलेले मुलं त्यांना सोडवत असतात आणि एक मुलगा रिटर्न त्यांना मारायला लागतो. मग तसंच थर्ड मुलगा येतो बाईक घेऊन आणि ते दोघेही बाईकवर बसून चालले जातात आणि मग शुभला उचलतात. तर गुप्त मार असतो, बाकी बाहेरून काही मारलेलं दिसत नसतं, पण कपडे पूर्ण डस्टने खराब झालेले असतात. आणि मग तसंच शुभला गुप्त मारमुळे खूप बॉडी पेन करत असते, तर हॉस्पिटल घेऊन जायला सांगतो. मग तसंच हॉस्पिटलमध्ये जातात आणि ट्रीटमेंट चालू असताना शुभला येतो क्रियाचा फोन. तर ॲक्च्युली क्रियाच्या फोनवरून शुभला ऋत्वी कॉल करत असते आणि मग शुभ बघतो फोन आणि कॉल कट करतो. तर ऋत्वी परत करते. तर शुभ तसंच डॉक्टरला बोलतो की थांबा 2 मिनिट फक्त बोलू द्या. Then Shubh call receive करतो. ओ my God, काय होईल आता पुढे? So next part is coming soon guys. Part 266 मध्ये बघणार आहे आपण शुभ कोणत्या मोडमध्ये कसा बोलतो आता आणि क्रियाला हे सर्व कसं सांगतो आणि पुढे शुभ कोणत्या पद्धतीने हा सर्व मॅटर सॉल्व्ह करतो आणि घरी जातो की क्रियाकडे जातो आणि ऋत्वी धृतिकासोबत काय ट्विस्ट येईल पुढे आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar. ओहो.